नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवराज कृषी उद्योग समूहामार्फत नितीन वसेकर. आज आपण अ, पेनूर येथे एका डाळिंबेच्या प्लॉटवरती आहोत. तर ही डाळिंबेचा प्लॉट आठशे झाडांचा आहे. बागायतदारांचं नाव आहे करण चौरे तांबडाक. तर या प्लॉटसाठी आपण सलग तीन वर्ष झालं मार्गदर्शन देतोय, शेड्यूल देतोय. तर हा प्लॉट आपण पाहतोय. तर या प्लॉटवरती बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचं मधमाशीसाठी खूप प्रॉब्लेम जातात, पण या प्लॉटवरती तुम्हाला असंख्य प्रमाणात मधमाशी दिसते. इथं तुम्ही पाहू शकता, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. एकदम अप्रतिम असा हा प्लॉट डेव्हलप होत आहे. प्रचंड मधमाशी या प्लॉटवरती दिसून येते. तर आपण प्लॉटची पाहणी करतोय. या प्लॉटसाठी आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिक्स ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी देतोय. तर यामध्ये आपण जमिनीमधून किपॉन दिलेला आहे, जे मातीवरती काम करतं. त्यानंतर सॉइलमेट प्रो ही टेक्नॉलॉजी दिली आहे. त्यानंतर फ्लॉवरिंगसाठी रिबुस्टर कॅल्शिपो ही जर्मन टेक्नॉलॉजी दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय, प्रचंड अशी मधमाशी इथं लाईव्ह कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवतोय. बऱ्याचशा शेतकऱ्यांना मधमाशीमुळे गळ आवरत नाही, पण हा प्रादुर्भाव आपण येऊ देत नाही. तर असंच आपल्याला मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही यूट्यूबवरती जाऊन युवराज कृषी उद्योग समूह या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो नऊ अठ्ठेचाळीस एकसष्ट. धन्यवाद.